Konkan पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीतून महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांनी माघार घेतल्याने काँग्रेस पक्षाचे रमेश कीर विरुद्ध भाजपचे निरंजन डावखरे यांच्यात सरळ लढत होणार आहे. पदवीधर मतदारसंघाची निवडणूक 26 जून रोजी होते आहे. या निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे किशोर जैन, राष्ट्रवादी काँग्रेसचे अमित सरैया तर शिवसेनेचे शिंदे गटाचे संजय मोरे यांच्यासह 25 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मनसेचे अभिजित पानसे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नव्हता. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होते की काय अशी स्थिती झाली होती. तर महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिंदे गटाचे संजय मोरे यांनी देखील अपक्ष उमेदवारी दाखल केली होती. मात्र आता निरंजन डावखरे आणि रमेश कीर यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. मागील 6 महिन्यांपासून डावखरे यांनी पदवीधर मतदारांच्या गाठीभेटी घेणं सुरू केलं होतं. सुमारे 1 लाख पदवीधर मतदारांची त्यांनी नोंदणी केली आहे. तर कीर हे कोकणातील आहेत, त्यांना गाठीभेटी घेण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नाही. महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यावर त्यांची मदार असणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत कोण बाजी मारतं हे 1 जुलै रोजी मतमोजणीनंतर स्पष्ट होईल.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.